जरा पुढे या की थोडं. बघा आमच्या आत्या मामा दोघं पण आली होती. चा आली आता. आता कधी येताल? कवा बी ना, आता माहिती झालंय.
आता चार वर्षानं. हा,
हा चार वर्षांना.
चार वर्षानं.
चला बघा आता अर्जंट काय केलं घाई घाईमध्ये व्हिडिओज बनवला नाही. आणि असं कोण आलं की आपल्याला पहिलं कसं गप्पा मारायचं हे करायचं. आता लय दिवसातून घरी आल्यावर माणसाला गप्पाच मारायचं म्हणजे हे असतंय जास्त करून. माझं नरडं आवळतं ह्या गावून दोन मिनटं. लय दिवसातून घरी आलं का नाही आपल्याला वाटतं की बाबा गप्पा मारावा, मग ती व्हिडिओ कुठं व्हिडिओच्या नादी लागत बसावं म्हणून मी व्हिडिओ नाही काढत बघा. तर हो का आता आत्या मामा येऊन गेले. आत्या मामा म्हणजे आमची माझी जी मामी आहे का माझी सख्खी मामी, मामींची बहीण आणि मामा म्हणजे दोघं पण आलती ती. आणि तो का त्यांनी खायला पण आणले, केळी हे आणली होती. हो का इथंच आहे अजून. आताशी जेवणं झाली आमची. आणि मला माहीतच नव्हतं बरं का आत्यानी मामांनी इथं आल्यावर फोन केला. पण कसं माहिती आहे का आपल्या घरी आल्यावर तसं मला ना कुणालाच नाही जाऊ देऊ वाटत, कुणालाच म्हणजे असं बिगर जेवण करता हे करता मला असं कुणाला जाऊ देऊ वाटत नाही, कारण की ते माझं मन मानत नाही मला. मग मी भाकरी होत्या आपल्या ज्वारीच्या आणि भाजी केली होती सकाळी, तुम्हाला तर दाखवलेलंच होतं व्हिडिओमध्ये. तर मग तीच जेवली सगळ्यांनी. मग त्यांनी फरसाण आणला येता येता. मी माठाची भाजी होती आणि भाकरी केल्या होत्या. आता म्हणलं थोडी भाजी करावा तर थांबत नव्हती ती, कारण ती लय लांबनं आली होती पाक ह्याच्यावरनं धालवडीवरनं आली होती. कर्जतपशी नाही का राशीनपशी आहे कुठं आहे का वेळ मला पण माहीत नाही, तिकडं लांब आहे तिकडं धालवडी, तिकडून आली होती ती. तर म्हणून ती काय थांबली नाहीत लवकर. आत्या पण गेल्या. भारी वाटलं पण मला असं कोण आलं का नाही माझ्या तिकडचं, मला लय भारी वाटतं, लय लय भारी वाटतं. पण ती ना मला त्रास होतो म्हणून मला कोण फोन करत नाही तर सांगत पण नाही. तर मग मला पण लय कसं तरी वाटतं. पण मला वाटतं की माझ्या पाहुण्यांनी मला अगोदर फोन करून सांगावं, मी लगेच माझ्या स्वयंपाकाची ह्याची तयारी करते. तुम्ही किती पण काही पण असू द्या, पाहुणा रावळा कुणी पण आला ना माणसाचा आनंद एक वेगळाच असतो बरं का. ते लय म्हणजे लय वेगळा असतो आनंद. माहिती लागली बघा फरसाणा खायला, शेव खायला. खोकती तरी शेव खाती माहित, हम्म खोकती तरी शेव खाती या. माझं सगळं काम झालेलं होतं, मी थोडासा व्हिडिओ केला आणि सगळं माझं काम झालेलं होतं. आता काही नाही टेन्शन, आता सगळं काम झालेलंच आहे ऑलरेडी. भांडी बिडी सगळं घासून झालेलं आहे, तेवढं जेवणाचीच फक्त पडलेली आहे तेवढी, कारण माझा स्वयंपाक सकाळीच झाला होता. आणि त्यांना आता लय लांब जायचं होतं. आता वाजलेत किती, अयो चार वाजले, कधी जातील माही, आता अंधार पडेल त्यांना जायला. तर चला बाय सगळ्यांना. आणि बघू आता इथंच व्हिडिओ मला वाटतं एंड करते मी, आणि जरा थोडासा आराम करते आता. आणि कसा वाटला माझा व्हिडिओ? नमस्कार सगळ्यांना, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सगळ्यांना. आणि आता बघा शनिवार सकाळची शाळा आज माहीला होती, तर त्यामुळं काय झालं माहिती आहे का, माहीला करून दिली ती मॅगी. आणि आता मला करायचं आहे चहा. चहा झाला की परत भाजी करायची. भाजी कशाची करायची ती तुम्हाला दाखवते. तर चला तर चला बघा तुम्हाला दाखवते भाजी कशाची आहे. ही माठाची भाजी आहे आणि एवढी भाजी सगळी माहीच्या पप्पाने मला नीट करून दिली, निवडून दिली सगळी भाजी त्यांनी. ती मला म्हणलं की तू तुझा आवर तोपर्यंत आंघोळ ही, तोपर्यंत मी भाजी निवडून ठेवतो. तर त्यांनी ही भाजी निवडून ठेवली आणि माझं लय मोठं काम हलकं केले त्यांनी. आता मी ही घेते बघा आपलं पातेलं, चहा करायला. चहा करायचा आहे ना आता, चहा करायला मी पातेलं घेते. आधी चहा करते. माहीला हो का मॅगी केली होती सकाळ सकाळ, मॅगी केली होती माहीला, तशीच आहे. आता येते अकरा वाजता. चहा ठेवते. मला आहे ना सवय झालेली आहे म्हणजे मापातच चहा ठेवायची, रोजची सवय आहे, फक्त दोन कप चहा ठेवायचं असं. आणि चहा पावडरचा डबा आता जवळजवळ वर्ष होत असेल, वर्ष आला होता आलं काय होता आला असेल वर्ष ह्याला हे केलेलं होतं घेतलेला साखर. तुम्हाला एक वेगळं काहीतरी करायचं बरं का किचन पुढं, म्हणजे तेलाचा डबा तर मी तेलाला ठेवणारच आहे, पण मला ही साखरेचा डबा, परत अजून चहा पावडरचा बुकणीचा डबा, ती मिठाचा, ही सगळं सेम करून ठेवायचं डब्बं इथं. मला सेम डब्बं बनवायचं, म्हणजे असं सगळं इथं सेम सेम झालं पाहिजे सगळं, असं करायचं बघा मला. आता आधी काय करू मी, भाकरी करू का काय करू तीच समजेना मलाच. आधी भाकरी करू का आधी काय करू? तर चला आता मी भाजी करते. आता मी लसूण आहे ना असं आबडधोबड आबडधोबड कुटून घेते बघा पहिला इथं. आणि मिठाची भाजी करायची मला ह्यांच्यासाठी, कारण की ह्यांना आहे ना जास्त तिखट खायचं नाही बघा, त्यामुळं मिठाची भाजी बनवते आता मी. आणि आयो ही भाजी आहे ना दोन तीन पाण्यानं धुवून घेतली मी चांगली स्वच्छ स्वच्छ पाणी निघूस तर धुवून घेतली भाजीला. ह्या माठाची भाजी आहे तर भाजी करते ही माठाची मी बघा आता चांगली स्वच्छ धुवून घेतली. आणि म्हणजे सरकावं लागतंय बरं का, सारखं असं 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 करावं लागतंय मला, इकडं तिकडं डान्स करावा लागतंय सारखा. थोडंसं हे करून घ्या, नाहीतर म्हणतात ही का अशी करते या, मला बसता येत नाही इथं व्यवस्थित नीटनाटकं, त्यामुळं मी मन सरकते इकडं तिकडं अशी.
आता ह्याच्यात थोडं तेल टाकलंय मी. तुमची पद्धत कशी आहे काय माहीत नाही, पण आता आमच्या इकडं अशीच पद्धत करतात. आणि मिठातली करायची शिवाय लसूण लसणाचीच फक्त फोडणी द्यायची, ह्याला जिरे मोहरी तसलं काय टाकायचं नाही, फक्त लसणाची फोडणी द्यायची आणि वरतून थोडंसं मीठ टाकायचं आणि ही भाजी हाय अशीच परतायची. काय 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 करतात, शिजवून घेतात आधी आणि मग त्याला वरनं लसूण लावून लसूण ही टाकून वरनं फोडणी देतात त्याला. पण मी काय करते, आधी फोडणी देते आणि डायरेक्ट टाकते. भाजी शिजवलेली आहे डायरेक्ट टाकते. तसं केलं की मग त्याचं पाणी बिणी सगळं निघून जाते. त्यामुळे ही डायरेक्ट अशी भाजी टाकली की एकदम चव छान येते भाजीची मस्तपैकी. म्हणून मी तशी करत असते भाजी, कारण ही भाजी आहे ना माहीच्या पप्पांना जास्त तिखट जुळत नाही आणि माहीला पण म्हणजे जास्त तिखट नाही द्यायचं, तिला पण नाही आवडत जास्त तिखट. त्यामुळे मग अशी करायची भाजी. बघा तुम्हाला दाखवते आता मी. दिसती का कढई? कढई दिसली तरी बाद झाली, फक्त मी नाही दिसली तरी नाही दिसू द्या. कढई दिसती का? आता मी ही लसूण ह्याच्यात टाकते. आता तेल चांगलं तापले आणि ही लसूण लसूण पण बघा लगेच छान झाला, थोडा तांबूस रंग आला की हे करायचं. आताच्या भाज्या तुम्ही काय कशा पण करा, आताचं सगळं हाबरेट आहे, सगळं हाबरेट आहे आताचं. पहिलं नुसती भाजी अशी बिगर तेलाची जरी परतली, मीठ टाकलं नुसतं तरी टेस्ट लागायची. आताच्या भाज्या तशा नाहीत. आताच्या भाजीला तुम्ही काय पण करा. तर बघा अशी भाजी करते मी. थोडंसं खाली शिजूस तर असंच होणार आता. बापरे, एवढी भाजी आणली ह्यांनी, इकडे सुद्धा बसा नाही ही भाजी, शिजल्यावर बसल. मला तर लईच अवघड झालंय भाजी हलवायला. झालं झालं झालं, शिजली शिजली.
शिजत आली शिजत आली माझी शेगडी. आपली भाजी आणि भाजीला आता पाणी सुटले बघा मिठाचं. ह्या मस्तपैकी आता ह्या मिठाच्या पाण्यात शिजणार आहे भाजी आणि मिठाचीच करायची शक्यतो. असं बघा मी आबड धोबड कुठले कुठंतरी लसूण राहिला का नाही मग एक नंबर भाजी लागते बघा. आता हे पाणी ही करायचं तोपर्यंत भाकरी करून घेते मी इथं गॅसवर. चला आपल्याला भाकरी करूच तर भाजी शिजूस तर भाकरी करून घ्यायच्या. बांगड्या हातातले मी कमी केल्या बघा बांगड्या. माझ्या ताईंनी पण मला कमेंट केलं की कोमल बांगड्या हातात छान दिसतात, तर मला हे ना हिरव्या बांगड्या आवडतात बरं का, लय आवडतात मला पहिल्यापासून हिरव्या बांगड्या. आपण चाळ काढतोय बाजूला आणि भाकरी घेते करून. लय नाही करायच्या भाकरी, आता ज्या पुढे चार पाच केलं तरी बस होते. आणि एका ताई ताईंनी सांगितलं होतं की कोमल तांब्यात पाणी घेऊ नको भाकरीला, तर मग मी आता पातेल्यात पाणी घेतलंय. पण ह्याच्या अगोदरचा जे व्हिडिओ आहे का माझा त्याच्यात तांब्यातच पाणी घेतलेलं नाही, तर ते व्हिडिओ पण मी टाकले नाही अजून टाकायचं मला. बघा बांगड्या कमी केलं ते तरी पण मला भाकर असं थापताना त्रास होतोय थोडा. आणि पीठ आहे ना असं ह्या वेळेस गेल्या वेळेस पीठ लय भारी आलं, ह्या वेळेस पीठ आहे ना असं रया गेल्यावर झाले सगळं, पिठात खसच नाही राहिला काय अजिबात, चिकन नाहीच नाही पिठाला ज्वारीच्या कसलीच. आणि भाकरी करताना आहे का नाही म्हणजे लई राडा नाही करायचा बरं का भाकरी करताना. हे थाळीत पण राडा दिसला नाही पाहिजे आणि इथं शेगडी पशी पण राडा नाही दिसला पाहिजे लई. मग लागली गेल्या बांगडी. मग बघा भाकरी किती सुंदर होते ते. मला पीठ मला थोडंसं जड जाते बरं का, थोडंसं जड जाते, मी पीठ मळून घेते नंतर व्हिडिओ लई मोठं होते या. चला आता आपल्याला भाकरी थापून घ्यायची या. आता माही शाळेतून गरम गरम जेवण करत. पहिलं मी ना अशी भाकरी थापायची, हे घ्यायचे असं अंगठं आणि अशी अशी भाकरी थापायची, अशी अशी दोन दोन हाताने थापायची भाकरी. आता नाही दोन हाताने थापायला मला पुढे किती भाकरी. आता मला दोन दोन हाताने भाकरी थापायला येते. भाकरी आपल्या छोट्या नसतात, चांगली मोठी मोठी असते. लई बी बारीक करून कुणाच्या नाकाला लावायची. भाजी पण बघा आपली पाणी आता भाजीला आटत आलंय, पाणी आटत आलंय भाजी. तुझको मैंने ये पिया.
सुन्ना ले कोई सुन्ना ले, धीरे धीरे कोई सुन्ना ले, सुन्ना ले कोई सुन्ना. असं लावा आता पाणी भाकरीला. चार पाच भाकरी करायच्या मस्तपैकी. फुगली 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 भाकर कशी टम फुगी. हवा जायला लागली इकडून. फुगली की हो का दाखवते आता. टम फुगली भाकरी मस्त अशी. बघा भाकर कशी फुगली मस्त पैकी. अयो मला लय भ्या वाटतंय पोळायचं. कशी झाली भाकर, शिकली का नाही चांगली? मस्त अशी. आता ही छोटंसं.